कर्मात होईल मोठी वृद्धी, भाग्य येईल तुमच्या सोबती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेवांचं राशी परिवर्तन होय. 29 मार्च 2025 रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून ही खूप मोठी घटना मानली जाते. पुढील अडीच वर्ष शनिदेव त्याच राशीत विराजमान असतील, ज्याचा सर्व राशींवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मिथुन राशीवर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शनिदेवांचा महिमा आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ते कर्माचे कारक आहेत. संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यामुळे त्यांचं राशी परिवर्तन, त्यांची पत्रिकेतील स्थिती ही सदैव महत्त्वपूर्ण ठरत असते. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेव सध्या तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. 29 मार्च रोजी ते राशी परिवर्तन करून कर्मस्थानात प्रवेश करणार आहे, म्हणजे ते उपचय स्थानात प्रवेश करणार आहे. पत्रिकेतील कर्मस्थान हे उपचय स्थान असल्यामुळे शनिदेवांना ते विशेषत्वाने मानवतं. त्यामुळे त्यांची ही स्थिती मिथुन राशीसाठी अत्यंत भाग्यवर्धक ठरणार आहे. कारण शनिदेव जेव्हा भाग्यस्थानात होते तेव्हा भाग्यात विलंब घडून येत होता. ते तुमचे भाग्येश असले तरी विलंब हे त्यांचं मूळ कारकत्व आहे. मात्र आता भाग्यातील विलंब थांबणार असल्यामुळे मिथुन जातक स्वतःची प्रगती स्वतःच करून घेणार आहेत. म्हणूनच स्वतःची प्रगती स्वतः करून घेण्यासाठी मिथुन जातकांनी या काळात सज्ज राहायला हवं. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील अनेक व्हिडिओ नेहमी टाकत असतो. हे व्हिडिओ जर तुम्हाला इतरांपेक्षा लवकर पाहायचे असतील तर तुम्ही मेंबरशिप ही फॅसिलिटी नक्की घ्यावी. म्हणजे तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलचे मेंबर झालात तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला त्याची सूचना येईल. तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकाल. महत्त्वाची बाब म्हणजे मेंबरशिप फी आपण केवळ 29 रुपये ठेवली आहे. या मेंबरशिपमुळे इतरांच्या खूप अगोदर तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल. म्हणून जास्तीत जास्त व्ह्युअर्स मेंबर्स व्हावे ही बाब इथे लक्षात घ्या. 29 मार्च रोजी शनिदेव मिथुन राशीत दशम स्थानात येणार आहे. पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे निसर्ग कुंडलीत या स्थानाची नैसर्गिक मालकी शनिदेवांकडे आहे.
शनी हा कर्मप्रधान ग्रह आहे. शनी हा मनुष्याला कर्म शिकवण्यासाठी या स्थानात येत असतो. कर्मप्रधान ग्रह जेव्हा कर्मस्थानात येतो तेव्हा आपण उत्कृष्ट कर्म करून विकासाकडे, प्रगतीकडे वाटचाल करत असतो. अशी वाटचाल मिथुन जातक या कालखंडात करणार आहे. 23 फेब्रुवारी 2028 पर्यंत शनिदेव तुमच्या दशम स्थानात असतील, त्यानंतर लाभस्थानात प्रवेश करतील. तो कालखंड तुमच्यासाठी लाभदायक असेल. म्हणजे दशम स्थानातील 2.5 वर्ष, लाभस्थानातील 2.5 वर्ष असे एकूण 5 वर्ष मिथुन जातकांसाठी अत्यंत गोल्डन असणार आहे. विशेष बाब म्हणजे शनिदेव जेव्हा तुमच्या दशम या केंद्रस्थानात येतील तेव्हा तिथे तुमचा राशी स्वामी, तुमचा पंचमेश, तुमचा भाग्येश या सर्वांची युती घडून येणार आहे. म्हणजे तीनही त्रिकोणाचे स्वामी तुमच्या दशम स्थानात आल्यामुळे कर्माच्या दृष्टीने, कर्तृत्वाच्या दृष्टीने तुम्हाला अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त होणार आहे. तुमच्या दशम स्थानात गुरुदेवांची मीन रास येते, जी जलतत्वाची आहे. गुरुच्या राशीत आलेला शनी हा एक विशिष्ट महत्त्व ठेवून असतो. त्यामुळे गुरुच्या राशीत शनिदेव फारसे नकारात्मक प्रभाव देऊ शकत नाही. त्यातल्या त्यात तुमच्या उपचय स्थानात येणार असल्यामुळे त्याचे तुम्हाला अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील, कारण उपचय स्थान शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं. तिसरी महत्त्वपूर्ण बाब म्हणजे शनी हा तुमच्या राशी स्वामीचा मित्र असल्यामुळे देखील मिथुन राशीला त्याचे सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. पैसा, प्रतिष्ठा प्राप्त करणं, ते प्राप्त करण्यासाठी परिश्रम करणं, परिश्रमाची योग्य आखणी करणं या सर्व दृष्टीने शनिदेवांचं दशम स्थानातील हे गोचर तुमच्यासाठी लाभदायक राहील. 29 मार्च 2025 या दिवशी शनिदेव तुमच्या दशम स्थानात येतील. त्या दिवसाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे त्या दिवशी सूर्यग्रहण आहे. सूर्यग्रहणाचा प्रभाव 6 महिने राहत असतो. मात्र भारतावर त्याचा फारसा दुष्प्रभाव होणार नाही, कारण हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाहीये. दशम स्थानात येणारे शनिदेव हे जलतत्वात येणार असल्यामुळे मिथुन राशीसाठी लाभदायक ठरणार आहेत. विशेषतः कर्माच्या बाबतीत तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी काळ शुभ असतो तेव्हा आपण ती गोष्ट अत्यंत प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीने केली पाहिजे. त्यानुसार या काळात तुम्ही जास्तीत जास्त कर्म करण्याचा प्रयत्न केला तर येणाऱ्या काळात तुम्हाला भरभरून लाभ नक्कीच प्राप्त होईल, हे लक्षात घ्या. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेवांना तृतीय, सप्तम आणि दशम अशा एकूण 3 दृष्ट्या आहेत. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचंही महत्त्व असतं, कारण त्यांच्या दृष्टीचे मोठे परिणाम होतात. त्यानुसार कर्मस्थानात येणाऱ्या शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडेल. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होतील.
काही लांबचे प्रवास करावे लागतील. महत्त्वाची बाब म्हणजे प्रवासातून लाभाच्या संधी प्राप्त होणं किंवा प्रवासातून भाग्योदय येणं असे विभाग समोर येतील. शनिदेव जेव्हा तुमच्या दशम स्थानात येतील तेव्हा दशमेश गुरुदेव हे शुक्राच्या राशीत व्ययस्थानात विराजमान असतील. त्यामुळे त्यांच्यावर देखील शनिदेवांची दृष्टी पडणार आहे. एकंदरीत ज्या मिथुन जातकांचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल, नोकरी परदेशाशी संबंधित असेल तर त्याचे अत्यंत सकारात्मक प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. तुम्हाला प्रगतीच्या नवीन वाटा सापडतील. अनेक अर्थांनी धनलाभाच्या संधी प्राप्त होतील. थोडक्यात शनिदेवांची व्ययस्थानावर पडणारी ही तृतीय दृष्टी तुमच्यासाठी खर्च वाचवणारी असेल, खर्चामध्ये बचत करणारी असेल. योग्य वेळी योग्य खर्च आणि योग्य ती बचत हा विभाग इथे समोर येईल. दशम स्थानात येणाऱ्या शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडेल. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या गोष्टी बघत असतो. त्यामुळे अर्थातच वास्तूच्या संदर्भात तुम्हाला अनेक सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. इथे मात्र एक गंमत आहे की शनिदेवांचे कितीही सकारात्मक प्रभाव असले तरी विलंब हा त्यांचा मूलभूत नियम आहे, तो ते कधीही सोडत नाही. मग दशम स्थानात आलेले शनिदेव तुमच्यासाठी वास्तुयोग निर्माण करतात, त्याच्यात विलंब घडवून आणतात. ते वास्तू सुख देतात, मात्र तिथे देखील विलंब, परिश्रम, कर्तव्यपूर्ती, नंतर यश या बाबी तिथे लागू आहे, ही बाब लक्षात घ्या. यानंतर दशम स्थानात येणाऱ्या शनिदेवांची दशम दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर पडेल. पत्रिकेतील सप्तम स्थान हे जोडीदाराचं, व्यवसायाचं स्थान आहे, व्यावसायिक पार्टनरशिपचं स्थान आहे. इथे काय होतं की शनिदेव कर्माचे कारक असल्यामुळे व्यवसाय या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा व्यवसायात वृद्धी घडून येणं, व्यवसायातून धनलाभ होणं हे विषय घडून येतात. मात्र जोडीदार किंवा पार्टनर हा विषय येतो तेव्हा शनिदेव हे विघटनाचे देखील कारक आहे. त्यांच्या दशम दृष्टीमुळे जोडीदारात आणि तुमच्यात गैरसमज निर्माण करणं, तुमच्यात आणि तुमच्या व्यावसायिक पार्टनरमध्ये समस्या निर्माण करणं हा प्रभाव इथे येतो. अशा स्थितीत तुम्ही धैर्याने, समजुतीने जोडीदाराशी सुसंवाद ठेवून त्याला समजून घेतलं, तुमची भूमिका त्यांच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवल्या तर तुमच्यातील दुरावा कमी होतो. त्या पद्धतीने व्यवसाय वृद्धी करत असताना पार्टनरला देखील विश्वासात घेऊन योग्य पद्धतीने कार्य करणं ही या काळातील तुमची एक मुख्य जबाबदारी असेल. कारण मिथुन राशीसाठी शनिदेव हे एकाच वेळी अष्टमेश आणि भाग्येश आहेत. म्हणजे शनिदेव तुमच्यासाठी अडथळे देखील निर्माण करतात आणि भाग्यवृद्धी देखील तेच करतात.
आपल्या सर्व ग्रहांमध्ये शनिदेव हे एकमेव असे ग्रह आहे की जे स्वतःच स्वतःच्या कार्याला कुठेतरी ब्रेक देतात. म्हणजे एकीकडे भाग्येश असल्यामुळे भाग्यवृद्धी करतात, तर दुसरीकडे अष्टमेश असल्यामुळे अडथळे देखील निर्माण करतात. मिथुन राशीसाठी ते अष्टमेश आणि भाग्येश आहे, त्यामुळे त्या या दोन्ही गोष्टी करणार आहेत. आता ते तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करतील, म्हणजे तुमच्या कर्मावरून त्यांच्या कार्याची दिशा ठरणार आहे, हे लक्षात घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता या काळात मिथुन जातकांनी गरजवंतांना मदत करणं, वयोवृद्ध व्यक्तींचा सन्मान करणं हे लाभदायक राहील, म्हणून तुम्ही हे उपाय नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन राशीपर्यंत सर्व राशींवर होणारा शनी परिवर्तनाचा परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.